मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आज शेतात आलेलो आहे. मक्काला युरिया टाकायचा होता मित्रांनो. मक्का हे बघा खूपच अशी पिवळी झालेली आहे, त्याच्यामुळं आज युरिया टाकून घेतोय मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून युरिया भेटत नव्हता, तो आज भेटला आहे. छोटी साईज नाही पण मोठी साईज भेटलेला आहे. साबुदाणा युरिया ज्याला म्हणतात ते आज टाकून घेतोय मित्रांनो. हे बघा, 1 एकर मक्का आहे, खूपच पिवळी पडलेली होती मित्रांनो. तुमच्याकडे युरिया भेटतोय का कमेंट करून सांगा. बघा, 3-4 दिवसापासून पाऊस पण सारखा चालू होता, त्याच्यामुळं युरिया टाकणं झालं नाही. बघा मित्रांनो, खूपच अशी पिवळी झालेली होती मक्का. कमेंट करून सांगा मित्रांनो, कशी वाटली आहे आपली मक्का.